नमस्कार, welcome to Tasty Uma recipe. आज आपण ओल्या नारळापासून खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. ही चटणी विशेषतः इडली डोसा याबरोबर खाल्ली जाते. ही खमंग ओल्या नारळाची चटणी बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी येथे अर्धी वाटी ओलं खोबरे घेतलेले आहे. आता हे ओलं खोबरं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. हे बारीक असं उभ्या आकाराने मी ते कट करून घेतलेले आहे. आता त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मधून कट करून तेही मी यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर हे स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये मी टाकले. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे आहे. मी येथे अर्धा चम्मच इतपत मी यामध्ये मीठ टाकले. मी 2 चम्मच इथे फ्रेश दही हे घेतलेले आहे. तुम्ही दहीऐवजी लिंबाचा रस देखील, अर्धा लिंबाचा रस देखील यामध्ये टाकू शकता. आणि अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे हे घ्यायचे आहेत. चम्मचने मोजायला गेलं तर 2 चम्मच इतपत आपण कच्चे शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहे. या शेंगदाण्याऐवजी तुम्ही यामध्ये डाळ, यामध्ये चणा डाळ देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर अर्धा इंच यामध्ये मी आलं टाकलेले आहे. आलं हे वरची साल काढून यामध्ये मी टाकले. त्याचबरोबर 1 चम्मच साखर यामध्ये टाकायचे. त्यामुळे या खोबऱ्याची चटणीची चव अप्रतिम लागते. ज्या वाटीमध्ये मी दही टाकलेला त्याच वाटीमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून यामध्ये मी टाकले. आता हे शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर हे पहा, मी शक्य होईल तितकं मी हे बारीक करून घेतले. आता एका वाटीमध्ये ते आपण काढून घेऊया. तुम्ही हे चपातीसोबत, डोशासोबत किंवा इतर भाज्यांमध्ये देखील मिक्स करण्यासाठी यूज करू शकता. आता हे चटणी इथेच बनलेली नाही पूर्णपणे, तर या खमंग चटणीसोबत आपल्याला खमंग अशी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी येथे 2 चम्मच तेल हे कडकडीत गरम करून घेतलं. तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं. या कडकडीत तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायचे. मोहरी ही तेलामध्ये छान अशी तडतडली पाहिजे. मोहरी ही तेलामध्ये छान अशी तडतडली तर त्यामध्ये 1 चम्मच जिरे आणि त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्ताचे पाने यामध्ये टाकायचं आहे. ही फोडणी दिल्याने ही चटणी खूप जास्त खमंग आणि टेस्टी लागते. तर ही फोडणी अजिबात स्किप करू नका आणि लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायचे.
आणि या चटणीवर टाकताना तडकन असा आवाज आला पाहिजे, तेव्हा समजायचं आपली फोडणी ही अगदी परफेक्ट झालेली आहे. अशी झटपट होणारी चटणी तुम्ही 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. खूप टेस्टी ही चटणी बनलेली आहे. तिखट, आंबट, गोड आणि ओल्या नारळाची अशी एक वेगळीच चव असते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका, कारण की तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबर आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं, महत्त्वाचं असतं. आणि रेसिपी थोडी जरी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, म्हणजेच आम्हालाही तुमचे आभार मानता येईल. आणि त्याचबरोबर बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या आलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ते एकदम फ्री आहे, म्हणून ते क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका झटपट अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.